चला, आज गुढीपाडवा आणि आम्ही चाललोय कोपरला पूजेला. रुई पण रेडी आहे. 9:30 वाजलेत. बाय रुई. बाय. ही रांगोळी काढली मी.
गणपती की जय.
जाणे पाणे इन.
ही डोंबिवलीची ट्रॅफिक. तिथे पण त्या रस्त्याचं काम चालू झालं ना?
हा ना, लफडे बघ का असं.
त्यांचा ठरलेलाच होता दवाखाना.
मी काय बोलतो, पुढून जाऊया का आपण पुढून?
मग चला, इथून जाऊ पण शकत नाही म्हणा केवढी इथे पण.
पुढून नाही, मग पुढून नाही का भारतीय घराच्या तुमच्या सराला?
हा, ठीक.
तो रस्ता चालू असेल ना त्या साईडून?
हा.
त्या सर्कलून जाऊया मग, चल बघूया.
पोचलो आम्ही कोपरला. जाऊ आम्ही आतमध्ये. संध्याकाळची जेवणाची तयारी करतायत सगळी आणि त्याचबरोबर मजा मस्ती पण.
समर्पयामि. आच्युतं केशवं रामनारायण कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीर्वं माधवं गोपिकावल्लभं.
रुही एवढी दमली आहे का तिला बसल्या बसल्या झोप लागली आहे. तरी बोलायला मी झोपली नव्हती मम्मा.
मी रेडी झाली आणि हा माझा लुक.
तुझी चाय तुझ्या माझा.
छोटी बहीण माझी मोठी दिसते हाईट नाही हा. आणि ही आमची रोही. चला, आपण विदाऊट मेकअप आणि फुल मेकअप नाही, तू नाही.
हा ना, तुला घेते यशाला. नाही ना.
आम्ही साधे सुधे. चला, खाली गेल्यावर दाखवतो तुम्हाला.
हा मेनू आजचा पुरणपोळी आहे. त्यानंतर याच्यामध्ये काय आहे, ह्याची मिक्स आहेत, मिरचीची आणि बटाट्याची, सॉरी बटाट्याची इथे. त्याच्यानंतर पुरी, त्याच्यामध्ये बटाट्याची भाजी आहे, इकडे मिक्स आहे भाजी. त्यानंतर डाळ, भात,
कोण मुलगी आहे? मुलगी वरती माझी.
पापड आणि लोणचं आहे आणि थंड थंड ताक, सगळ्यांचा फेवरेट, पण मला नाही आवडत.
कैसे हो?
सोसायटीमधल्या सगळ्या लेडीज फोटोशूट करतायत.
येतात ना अजून. आमचं केस बघा.
ट्रेनमध्ये आता एक एक डब्बे जॉईन होत आहेत.
ट्रेन गाडी.
सुरेश म्हात्रे, सुरेश भाऊ यांनी लवकर यायचं आहे. आणि मणी साहेब आलेले आहेत, सगळ्यांनी टाळ्यांनी स्वागत करा.
सोसायटीमधल्या नवीन जोडप्याचे आगमन झालेले आहे.
मणी साहेब आलेले आहेत. तर सगळ्यांची उपस्थिती अशीच असू द्या. सगळ्यांना उपस्थित राहून खरोखर आनंद वाटतोय आणि अशीच एकजूट राहू द्या. आमचे नवीन जोडपे आलेले आहेत, छोटे मणी साहेब, सहर्ष स्वागत. जपून ठेवलेली आहे आणि त्यामुळे आपण सोसायटीमध्ये खूप म्हणजे त्यांची इन्व्हॉल्वमुळे आपल्याला पूर्ण. अजय गुप्ता आणि गुजर काकांना सांगतो की श्री आणि सौ सुरेश म्हात्रे यांचा फुलाची पाकळी देऊन स्वागत करावं. सौ म्हात्रे यांनी पण यायचं. वहिनींबद्दल
म्हणून मी थांबलेलो लांबच, म्हणलं काय झालं.
तुमची वाट बघताय सत्कार करायला. इकडे बघा.
नाही नाही, नको नको नको.
हॅलो,
मग जावयांची वाट बघत होते.
तेवढा कामाला पाठवला सकाळपासून.
मग बायकोने किती काम केलंय.
मी नाही आलो.
नाचत नाचत असं असं नाचत.
त्यांनी त्यांचा सत्कार होत आहे, तरी सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करावं.
टाळ्या वाजवा, टाळ्या. तिचा नवरा कुठे? गुरुजी आले, टाळ्या वाजवा, गुरुजी आले.
आपल्या संस्थेचे
नाही नाही आहे, गुरुजी आले, जावई आले.
हॅलो.
थोडंसं साऊंड कमी करा.
पत्नी सह.
पत्नीसह का? पत्नीसह. जा जा जा, बुटा चोरा रे, बुटा चोरा. Okay okay.
त्याला पावडे साहेब आलेले आहेत, गाव आलेले आहेत, त्यांच्या सोसायटीकडनं गुप्ताजी यांनी त्यांचं स्वागत करा.
धन्यवाद. Hello hello. आपल्या सोसायटीचे सभासद सभे नाईक सर, त्यांचं योगदान म्हणजे ते खरं म्हणायचं तर ते आपल्या दिग्दर्शकाचं काम जसं असतं तसं ते करतात. कधीही त्यांना फोन करा, केव्हाही कुठलीही मदत मागा, ते तत्परतेने म्हणजे कुठल्याही गोष्टीचा विलंब न लावता ते जेवढे सहयोग करता येईल तेवढे सहयोग करतात. ते नेहमीच उपस्थिती दाखवतात. कितीही बिझी आहेत, आज त्यांच्याकडे इतके कार्यक्रम आहेत, तो कार्यक्रम हा.
जोड्याने पाया पडायला जा. ती वहिनी गेली बा.
मिसेस गुप्ता यांनी पण यायचं. सगळ्यांनी टाळ्या वाजवायचे. मी नंदकुमार भाऊंना सांगतो, नंदकुमार भाऊ कुठे आहेत? आणि त्यांचे पिताश्री आलेले आहेत, तर सोसायटीकडनं सगळ्यांनी त्यांचं स्वागत आणि टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. या कुणाल भाऊ, सरचं स्वागत सगळ्यांनी टाळ्या वाजवा, साऊंड घ्या.
Welcome welcome. असं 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 ते बघा तिकडनं काढते मी.
लक्षात राहिलं पाहिजे तुम्ही आलेल्या.
नंतर घरी आम्ही गप्पा मारण्यात एवढे बिझी होतो का पूजेचा खालती काही शूट केला नाही.
शिजवते.
बरं काय करता तो पकोडा करता होतो.
बोलतोय काय करतोय?